मंडळी नमस्कार, माझे नाव ओंकार कलंबटे. तर आम्ही नमन प्रेमी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी आता मी चाललो आहे नॅशनल पार्कला, तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. चला तर इथून सरळ जाऊन तो ब्रिज क्रॉस करायचा, तिकडे त्या साईडला जायचं आहे. त्या साईडला उतरून डायरेक्ट सरळ आहे. तर मंडळी चला, हा जिना उतरून सरळ खाली जायचं आहे आणि लेफ्ट साईडला बाहेर पडायचं आहे. चला, हे इकडून बस स्टँड आहे, चालत जाणार असेल तर बस स्टँड इकडून ह्या रस्त्यान सरळ चालत जायचं आहे. हा बघा हा रस्ता सुरभी हॉटेल आहे, सुरभी हॉटेलच्या समोर इकडनं सरळ सरळ बाहेर पडलात की असे आलात की सरळ इकडे जायचं आहे. इथून डायरेक्ट आपल्याला राईट मारायचं आहे. चला हे बघा, या ब्रिज खाली आलात की समोरच नॅशनल पार्कची एंट्री आहे, समोर स्टेट. बहुतेक सायकल घ्यायला आलोय, सायकल एक घेणार, पर पर्सन 200 रुपये आहे, 5.5 तासासाठी 200 रुपये आहेत. तर आम्ही आता तिघं जण आहे, 2-3 सायकल घेणार आहे. पर पर्सन 200 रुपये. ऋषिकेश, अविनाश, या ब्रिजचे आम्ही चाललो डायरेक्ट सायकलवरून. चला पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही वडापाव घेतलेला आहे समोरच, नॅशनल पार्क समोर एकदम मस्त वडापाव आहे. आणि आमच्या सायकल इथे उभे आहेत, तर नाश्ता बिष्टा करणार आणि डायरेक्ट जाणार. चला तर बाय बाय. मंडळी सायकल बिकल आता आम्ही घेतलेली आहे, आता आम्ही चाललो डायरेक्ट आतमध्ये. नाही आम्ही आतमध्ये आलो, आता तिकीट काढतोय. पर पर्सन एकाचे 103 रुपये आहे. हे बघा 103 रुपये एकाचे, लहान मुलांचे 55. आता आम्ही आतमध्ये जातोय, सरळ तिकीट काढणार आहे. तिकीट काउंटर समोर आहे बघा.
12 वर्षाचा पत्ता कमी आहे.
चाललेलो आहे आतमध्ये, तिकीट वगैरे काढलेलं आहे आणि आता सुरुवात डायरेक्ट. येथे अशा गाड्या वगैरे भेटतील सर्व. इथून डायरेक्ट आतमध्ये येतं आपल्याला. इथून आतमध्ये आला तर बघा, इथून आतमध्ये यायचं आहे. इथून आलात की असं सरळ सरळ रस्ता आहे, सरळ रस्त्यातून आपल्याला जायचं. चल चालू.
तर मंडळी, हे कुठं कुठं जायचे ठिकाण आहेत, हा नकाशा आहे त्याचा पूर्ण, पाहू शकता. आता आम्ही ते रस्त्यात सायकल लावलेत. मध्ये असेल तर समोर आहे सर्व सर्व सुखसुविधा.
वातावरण
ऋषिकेश मेहर. चला आता आम्ही एन्जॉय करताना पुढचे ठिकाण. Bye bye.
आहे सरळ.
जाणार आहे. चला, सायकलसोबत गाडी लॉक पण भेटते. तिन्ही सायकलला एकच लॉक दिलाय. चला आता आता पुढचा मार्ग.
पाणी माहिती का?
तर मंडळी, प्राथमिक इतिहास संग्रहालय आहे. चला तर दाखवतो.
चलो फटाफट सब
तर मंडळी पाहू शकता काय काय आहे. सर्व प्रकारचे पक्षी प्राणी आहेत.
आला.
मोर पण आहे, लांडोर मोर, मोठा मोर, दोन्ही पण मोर आहेत. एकदम असली वाटतंय सर्व, पाहू शकता. हे जंगलात वाघ आहे रे, असली वाटतं ना डुक्कर.
चलो.
वाघाचं पिल्लू पण दाखवलं.
साप बघितलं का? साप बघितलं. हो,
सिंहाची एंट्री.
आता
आता हे प्राथमिक इतिहास संग्रहालय बघून झालेलं आहे. आता डायरेक्ट पुढे नजारा बघू शकता, आजूबाजूला सुंदर असं वातावरण. चले ऋषी.
मोठी गुफा आहे मंडळी, चला जाऊया आतमध्ये. काही लोक इथे राहतात पण आतमध्ये, त्यांची घरं पण आहेत. हे बघा तुम्ही पाहू शकता, एक दोन नाही तर भरपूर घरं आहेत, म्हणजे राहणारी लोक पण आहेत इथे आतमध्ये.
हा नंतर करतो, नेटवर्क नाही आहे.
आतमध्ये प्राणी असून सुद्धा ही लोक आतमध्ये राहतात.
नंतर करतो, नंतर.
कोण आहे
आम्ही नंतर करतो.
हे बघा त्यांची घरं आतमध्ये. मंडळी आता आम्ही इथे थांबलोय, जरा दम लागलाय, थांबलो. आता पाऊस पण धरलाय मस्तपैकी. पाऊस यायच्या आधी काहीतरी खातो आणि मग डायरेक्ट पुढे. चला ऋषिकेश, खायला चटरपटर घेतलं, येताना वडापाव नाश्ता करून आलो, त्याच्यामुळं काय घेतले नाही. आता एवढंच खाणार आणि जाणार पुढे.
हॅलो,
पण जर खायचं तर बेस्ट म्हणजे प्यायचं वगैरे असं लिंबू सरबत वगैरे तर इथे आहे.
तुला आंघोळीच आहे वाटतं.
हे बघा सर्व मुले थांबलेत, खातायत.
Wine shop.
पाण्याची बॉटल संपले, त्याच्यामुळं आम्ही आता पाणी प्यायला थांबलो इथे. पाण्याची पण नियोजन असतं रस्त्यामध्ये. हे बघा
मेरा किया तुम लोग को कर दिए. अरे ठीक है भाई, चारू लगा ना इधर. अरे भैया आप फटफट टाइम. हाँ 2 मिनट लगा ना, चारू लगा ना फटक से.
मंडळी आम्ही फायनली पोचलो आहे, म्हणजे खाली पोचलोय. आता आम्हाला तिकडे जायचं वरती. ते बघा एकदम सरळ वरती, इथून चालत जायचं आहे आम्हाला. सरळ इथून सरळ चालत जायचं आहे. तर मंडळी सायकल पार्किंग लावलेली आहे आता आम्ही. हे बघा सायकल पार्किंगची जागा आहे. सायकलला आता लॉक लावून लावतोय आता.
येस.
सर्वांचे चेहरे बघा घामान, सर्व घामाघूम झालेत. चला तर मंडळी आता डायरेक्ट वरती. मंडळी इथून सरळ चालत जायचं आहे,
इथं पाणी हे बाय, हे काय वरच्यावरला
सरळ सरळ.
चढ आहे पूर्ण, चालायचं आहे. थकलेलो आहे पूर्ण. चेहरे बघा पूर्ण घामाघूम झालेला आहे एकदम. पावसाची वाट बघितली पण पाऊस काय आला नाही. पाऊस असता तर मजा आली असती अजून, पण काय करणार. चला आता डायरेक्ट वरती दाखवतो व्हिडिओ. पुणेरी गुफा आहे वरती. मंडळी माकड बघा, जी गोष्ट गावाला बघायला भेटते ती मुंबईत पण आहे. हे बघा मंडळी, मंडळी आम्ही शेवटी खाली बसलोय, खाली पोचलोय आता. हां, खाली पोचलोय आता, अजून वरती जायचं आहे. इकडे इकडे सर्व खाय प्यायला लिंबू सरबत, कलिंगड आणि इतर फळे सर्व भेटतात खायला. पाऊस पण येतोय आता. आणि एक बस लागला इथं. गॉगल पण आहे इथे. इथे आम्हाला सरळ वरती जायचं आहे. चला चला डायरेक्ट आता तुम्हाला वरती दाखवतो. मंडळी इथं डायरेक्ट सरळ चढलात की ते तिकीट काउंटर आहे. इंडियन नागरिकांना 25 रुपये आहे एकाची. पाहू शकता तुम्ही, हे तिकीट काउंटर आहे. हे बघा इथं सरळ, इथून सरळ आतमध्ये प्रवेश आहे. तर मंडळी 3 तिकीट काढलेले आहे. 3 तिकीट काढले आता डायरेक्ट सरळ वरती प्रवेश. आम्ही आतमध्ये आलेलो आहे. बघा हा नकाशा आहे. फायनली आतमध्ये पोचलो आहे आता.
उपहारगृह इथे खाली खाली आहे बघा. तर म्हणजे ही पहिली लेणी आहे. लेणी क्रमांक दुसरा, दुसरी लेणी आहे ही मंडळी, पाहू शकता. लेणी क्रमांक दुसरा. फोटोशूटला पण मस्त आहे मंडळी. अनेक लेण्यांचा संग्रह. तर मंडळी लेणी क्रमांक तिसरा आहे हा. चप्पल काढून आतमध्ये जायचं आहे.
हा, ज्यांनी वंदन नाही केलं ते नाही येणार.
पाहू शकता तुम्ही.
तर मंडळी, तिसरी लेणी आता बघून झालेली आहे, आता चौथी लेणी बघायला चला. वातावरण एकदम मस्त आहे, पाऊस काय येत नाही. चला तर आता चौथी लेणी बघूया आपण.
पाऊस येईल असं वाटत पण नाही.
तर मंडळी, लेणी क्रमांक 5 ते 109 लेणी क्रमांक इकडे वरती आहेत, पण आम्ही काय सर्व लेण्या बघणार नाहीत. आमचा सायकलचा टायमिंग आहे 4 वाजेपर्यंत, तर आम्ही पोचायला पाहिजे, म्हणून आम्ही जेवढं शक्य होईल तेवढंच लेण्या बघणार आहे. आणि हे दोघं जण आमचे खूप दमलेत, त्यांना सायकल चालवून लागला एकदम. बघा बसले तिथं. हा बघा काय लागलं.
चिंगम. चल 73 लेण्या बघायचे आहे.
If you know. मंडळी, वरती जायला सुरुवात झालेली आहे. नजारा बघू शकता तुम्ही. चला तर आता वरती जाऊया फटाफट. तर मंडळी, पाचवी लेणी आहे ही.
नाही वरती नाही. इथे चल ना.
तर मंडळी, अशीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. थोडीशीच व्हिडिओ आहे. तर मंडळी, माझ्या चॅनलच्या व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आंघोळ करायची आहे काय रे? आंघोळ करतोस?
नीचे से क्यों निकालेगी?
लेणी क्रमांक 11.
ए, इधर जाने के वेलिंग तो हो इधर है. हाँ तो नीचे, इधर से उधर से नीचे.
तर मग खूप कमी आहे. 33 लास्ट लेणी आहे. बाकीच्या ही लेणी आहे इकडची, ही लेणी आहे 32वी आणि इकडची आहे ती 33वी. 33 लेणी इकडे लास्ट आहे. तर आता आम्ही चाललोय खाली रिटर्न आणि इकडं खाली इकडून वरती. चला मंडळी, आम्ही तर चाललोय वरती या साईडून आणि तिथून रिटर्न खाली जाणार आहे. एक सेकंड.
हा पोरं खूप मजा करतात ना.
पकडायचं वाजवीन. हे बघा माकडं बघा.
बच्ची वेलिंग के इसको बैग में डालो कॉलेज में.
हे बघ इकडे काय ते.
तर मंडळी सावधान,
बिबट्या आदिवासी क्षेत्र.
बिबट्या आदिवास क्षेत्र, सावधान राहा इथून आलात तर. चला तर आता जाऊया घरी. एकदम मस्त असा व्ह्यू आहे उंचावरून. ऋषिकेश आमचा पूर्ण दमला आहे, थकला एकदम. व्ह्यू पॉइंट मस्त आहे. फोटोशूटला आला तर ह्या साईडला या, एकदम मस्त व्ह्यू पॉइंट आहे. पाहू शकता तुम्ही, सुंदर असा नजारा.
तर मंडळी, आता सर्व लेण्या बघून झालेल्या आहेत. आता आम्ही चाललो घरी. चला तर मंडळी, आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. मंडळी, आजूबाजूचा परिसर असा आहे शांत, पाऊस काय आला नाही. चला तर बाय बाय. तर मंडळी, आम्ही नमन प्रेमी हे माझे चॅनल आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.